भगवान baba hanumanji को प्रणाम. महानत्यागी baba jumdevji को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव वडीलांवरील दुःखाच्या उपचारार्थ खूप केला संघर्ष. परमात्मा एक मार्गात झाले दुःख दूर व कुटुंबाला झाला हर्ष. माझे नाव अंकित गुलाबरावजी शहारे आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा प्रथम अनुभव मार्गात येण्याचे कारण सादर करीत आहे. आमच्या कुटुंबात एकूण 3 सदस्य आहेत. आईवडील व मी असा आमचा छोटासा सुखी परिवार आहे. माझ्या घरी शेतीचा व्यवसाय आहे. माझे वडील शेतीचे काम करतात. मी वडिलांना शेतीच्या कामामध्ये मदत करून आपले शिक्षण करीत आहे. माझे आईवडील शेतातील काम करतात. माझ्या वडिलांनी शेतीच्या व्यवसायामार्फत आपल्या लहान बहिणीचे व भावांचे लग्न करून त्यांनी स्वतःचे लग्न सुद्धा पार पाडले. त्यानंतर माझ्या आई वडिलांच्या संसाराला सुरुवात झाली. नंतर माझा जन्म झाला व कुटुंबात आनंदमय वातावरण निर्माण झाले. कर्मभोगाचा वाटा ज्यांच्या नशिबात असतो त्याला तो भोगावाच लागतो. याप्रमाणे माझ्या कुटुंबात पण असेच घडले. एके दिवशी वडील शेतात गेले होते. शेतातील झाडावर कामानिमित्त चढले होते. तेव्हा अचानक वडील झाडावरून खाली पडले आणि त्यांच्या पायाला काटा रुतला. तेव्हा त्यांना काहीच जाणवले नाही आणि त्यांना वाटले सुद्धा नाही की छोट्याशा काट्याने काहीही होणार. परंतु 2 दिवसानंतर त्यांचा पूर्ण पाय हत्तीच्या पायासारखा सुजून आला. पायाच्या उपचाराकरिता ते रुग्णालयात गेले, परंतु आराम मिळाला नाही. त्यानंतर माझ्या वडिलांनी गावठी उपचार सुरू केला. त्या उपचारामध्ये ते पूर्ण पायाला तूप लावून त्याला धूपने शेकत होते. त्यामुळे तो पाय पूर्ण काळपट पडला होता. डॉक्टरांना दाखविल्यानंतर त्यांना वाटायचे की पाय खराब होत आहे, म्हणून डॉक्टर पूर्ण पाय ब्लेडने छिलून काढत होते. काही दिवस हीच प्रक्रिया सुरू राहिली. माझे वडील गावठी उपचार करायचे आणि डॉक्टर पाय छिलून काढत होते. असे करता करता पायावर घाव तयार झाला आणि इतका मोठा घाव तयार झाला की त्यामधून पस आणि अशुद्ध रक्त वाहत होते. त्या पायाचा वास सुद्धा येत होता. सर्व प्रकारचे उपचार केले, परंतु काहीही फरक जाणवला नाही. माझे वडील दुःखाने अतिशय त्रासून गेले होते. त्यामुळे ते घरी चिडचिड करायचे. काही दिवस असेच लोटून गेले, परंतु काहीच आराम मिळाला नाही.
नंतर माझ्या वडिलांनी विचार केला की आपण बाहेरबाधेचा उपचार करावा. माझ्या वडिलांचे गावातील एक मित्र होते. ते एक मांत्रिक होते. तेव्हा त्यांनी सांगितले की माझ्या वडिलांवर कोणीतरी बाहेरबाधा केलेली आहे. त्यानंतर माझे वडील बाहेरील उपचार करू लागले. जसे की वाघधरा या गावी एक प्रसिद्ध देवाचे मंदिर आहे. त्या मंदिरात माझे वडील 2 ते 3 महिने राहिले की त्यांना थोडा आराम मिळायचा, परंतु घरी आले की त्यांचे दुःख पुन्हा वाढायचे. पायाचा घाव इतका मोठा झालेला होता की पायाची हाडंसुद्धा दिसत होती. पायातून सतत पस आणि रक्त वाहत होते. त्यामुळे पायाचा खूप घाण वास येत होता. एके दिवशी माझ्या काकूंचे नातेवाईक आमच्या घरी आले होते. त्यांच्याकडे परमात्मा एक मार्ग आहे. त्यांना माझ्या वडिलांच्या दुःखाबद्दल माहिती मिळताच त्यांनी माझ्या परिवाराला मार्गाबद्दल माहिती दिली आणि मार्गात प्रवेश करण्यास सांगितले. माझे वडील मार्गात प्रवेश करण्यासाठी नाही म्हणायचे. कारण माझ्या वडिलांना वाटायचे की पूर्ण देवांची पूजा सोडून एकाच परमेश्वराची पूजा करावी लागेल. यामुळे त्यांचे मन मार्गात प्रवेश करण्यासाठी तयार नव्हते. असे करता करता एक वर्ष निघून गेला. वडिलांचे दुःख काही केल्या दूर होत नव्हते. नंतर अगदी हताश होऊन शेवटचा उपाय म्हणून वडिलांनी परमात्मा एक मार्गात प्रवेश करण्याचा विचार केला. आम्ही पूर्ण परिवार माझ्या काकूंच्या नातेवाईकांकडे गेलो. त्यांना सांगितले की आम्हाला परमात्मा एक मार्गात प्रवेश करायचे आहे. अशा प्रकारे 2003 या वर्षी आम्ही परमात्मा एक मार्गात पदार्पण केले. आमच्या नातेवाईकांनीच आम्हाला कार्य दिले. त्या कार्यामध्ये माझ्या वडिलांना आराम मिळाला, परंतु ते मार्गदर्शक नव्हते. त्यामुळे त्यांना कार्य देण्याचा आदेश नव्हता. यामुळे त्यांच्यावर दुःख परत आले व त्यांची चूक त्यांच्या लक्षात आली. त्यानंतर त्यांनी परमेश्वराला क्षमा मागितली आणि आम्हाला ते त्यांच्या परिसरातील मार्गदर्शकांकडे घेऊन गेले. नंतर त्यांनी आम्हाला कार्य दिले आणि आम्ही कार्याला सुरुवात केली. पहिल्या 3 दिवसांच्या कार्यामध्येच माझ्या वडिलांना फरक जाणवला. त्यांच्या पायातून जे पस व रक्त वाहत होते ते बंद झाले. तेव्हा या परमेश्वरी कृपेवर त्यांचा विश्वास बसला. आमच्या परिसरातील सेवक आम्हाला पालोरावाले सेवक म्हणत होते. कारण आमचे कार्य बाबांच्या आदेशाच्या नागपूर मंडळातून नसून पालोरा आश्रममधून होते. आमच्या परिसरातील सर्व सेवक हे नागपूर मंडळांतर्गत होते. तेव्हा आम्हाला कळले की बाबांच्या आदेशाचा एकच मंडळ आहे, तो म्हणजे परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर.
तेव्हा आम्ही मार्गदर्शकांना ही गोष्ट सांगून आम्हाला देखील नागपूर मंडळातून कार्य घ्यायचे आहे अशी इच्छा दर्शविली. तेव्हा त्यांनी आम्हाला चिठ्ठी लिहून दिली. आमच्या परिसरातील मंडळांतर्गत मार्गदर्शिका सौ. सोना आई कोतेवाडा यांच्याकडे पाठविले. नंतर सोना आईने आम्हाला मार्गदर्शन केले आणि आम्ही कार्यास सुरुवात केली. त्यानंतर काही दिवसांनी वडिलांच्या पायाला पूर्णतः आराम मिळाला. अशी महान कृपा आम्हाला लाभली. मार्गात प्रवेश केल्यानंतर माझ्या परिवाराला सुख समाधानी लाभली. त्यानंतर काही दिवसानंतर मार्गदर्शकांनी आम्हाला त्यागाचे कार्य दिले. आम्ही त्यागाच्या कार्यास सुरुवात केली. आमचे त्यागाचे कार्य सुरळीतपणे पार पडले. 2 एप्रिल 2007ला आमच्या निवासस्थानी त्यागाचे हवन कार्य पार पडले. त्यानंतर मासिक हवन कार्य पार होऊन नववे हवन कार्य सुद्धा आनंदाने सुरळीत पार पडले. अशा प्रकारे मार्गात येऊन माझा पूर्ण परिवार सुखी झाला. या मार्गात येऊन मानवी जीवनाचा उद्देश आम्हाला कळला. अशी ही महान परमेश्वरी कृपा आम्हाला मिळाली. परंतु ही परमेश्वरी कृपा निरंतर टिकवून ठेवण्यासाठी महानत्यागी बाबा जुमदेवजींनी आपल्याला 4 तत्व, 3 शब्द आणि 5 नियमांचे पालन करण्यास सांगितले आहे. याशिवाय आपण ही कृपा आपल्याजवळ टिकवून ठेवू शकत नाही. आमच्या मार्गदर्शिका सौ. सोना आई यांना काही कारणास्तव त्यांच्या मुलाकडे मुंबईला जावे लागले. त्यामुळे त्यांनी आदेश दिला की तुम्ही दुसऱ्या मार्गदर्शकांच्या संपर्कात राहून मार्गदर्शन घेऊ शकता. त्यामुळे आम्ही सोनेगाव परिसरातील मार्गदर्शक श्री वासुदेवजी देशमुख काकाजी यांच्याकडून मार्गाप्रती विचार विमर्श करीत असतो. आता आम्ही सुखी समाधानी जीवन जगत आहोत. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. नमस्कार. नाव अंकित गुलाबरावजी शहारे. पत्ता मऊ जामठा पो गुमगाव ता. जी. नागपूर. सेवक क्रमांक 18953. मार्गदर्शक श्री वासुदेवजी देशमुख, सोनेगाव, जी. वर्धा. गट नंबर 11. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.